नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, गेले पंधरा ते वीस दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे आणि गेले एक दोन दिवसापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाने उघडीप घेतलेली सुद्धा पाहायला मिळत आहे. अशामध्येच आपल्या राज्यामध्ये पुढील काही दिवस पावसाचं वातावरण कसं राहणार आहे, सोबतच उद्या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल पण आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवस आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून त्यानंतर वातावरण कोरडं राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच काही वेदर मॉडेलसुद्धा या पद्धतीनेच अंदाज दाखवत आहे. यामध्ये विदर्भ आहे, सोबतच कोकण आहे. या भागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवस आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते आणि बहुतांश ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पण येत्या एक दोन दिवसानंतर राज्यातील बहुतांश ठिकाणी पाऊसमान कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून यामध्ये विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना उद्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, त्यानंतर यवतमाळ, गडचिरोली आहे. या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच वर्धा आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने सांगितला आहे. सोबतच अकोला आहे, वाशिम आहे, अमरावती आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी उद्याला पाहायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, सोबतच जळगाव आहे. या जिल्ह्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, सातारा, रायगड आहे, रत्नागिरी आहे. या जिल्ह्यामध्ये उद्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे.